नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पोटॅटो ट्विस्टरची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये दोन उकडून स्मॅश करून घेतलेले बटाटे घेतले आहे. आता आपण त्यामध्ये एक टीस्पून मिरी पावडर, एक टीस्पून चिली फ्लेक्स, चवीपुरते मीठ, एक टीस्पून चाट मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण येथे एका बाउलमध्ये दोन टेबलस्पून मैदा, दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, एक टीस्पून काळी मिरी पावडर व चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी टाकून याचे पातळ असे बॅटर बनवून घेणार आहोत. आता आपले कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचे बॅटर बनवून तयार आहे. आता येथे मी चॉपिंग बोर्डवर आपण बनवून घेतलेले बटाट्याचे मिश्रण घेतले आहे. आता आपण याला आकार देऊन घेऊ. येथे मी ट्रायंगल शेपमध्ये करत आहे. तुम्हाला जो कोणता आकार आवडत असेल तो तुम्ही देऊ शकता. आता आपला यांना आकार देऊन झाला आहे. आता आपण यांना कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजमध्ये यांना कट करू शकता. आता इथे मी आपण खिरीसाठी ज्या शेवाळ्या वापरतो त्या शेवाळ्या घेतल्या आहेत. आता आपण या शेवाळ्यांचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता या शेवळ्यांचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. आता आपण बनवून घेतलेल्या पोटॅटोच्या ट्विस्टरला आपण कॉर्नफ्लॉवर व मैद्याच्या स्लरीमध्ये डीप करून घेणार आहोत. आता आपण हे पोटॅटो ट्विस्टर मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमधून काढून शेवाळ्यांमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण यांना चारही बाजूने शेवाळ्या लावून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता, आता आपल्या पोटॅटो ट्विस्टरला चारही बाजूने चांगल्या प्रकारे शेवाळ्या लावून झाल्या आहेत. आता आपण अशाच प्रकारे सर्व पोटॅटो ट्विस्टरला शेवाळ्या लावून घेऊ. आता आपल्या संपूर्ण पोटॅटो ट्विस्टरला शेवाळ्या लावून झाल्या आहे. आता आपण हे दहा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपले हे दहा मिनिटांनंतर चांगल्या प्रकारे सेट झाले आहे. आता आपण यांना तळून घेऊ. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे नसेल तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बनवून घेतलेले पोटॅटो ट्विस्टर टाकून घेऊ. आता आपले संपूर्ण पोटॅटो ट्विस्टर कढईमध्ये टाकून झाले आहे. आता आपण यांना दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण पोटॅटो ट्विस्टरला एका बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या पोटॅटो ट्विस्टरला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे तेलामधून काढून घेऊ. क्रिस्पी असे झटपट होणारे पोटॅटो ट्विस्टरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.